नमस्कार कोल्हापूरकर, आज आपण दिवाळी शॉपिंगसाठी आलो आहे महालक्ष्मी आटाचक्की शोरूम मध्ये. गेली बावीस वर्षे ग्राहकांच्या सेवेत असणारा महाराष्ट्रातील लोकप्रिय ब्रँड महालक्ष्मी आटाचक्की. आजपर्यंत साधारणतः चार लाख ग्राहकांच्या घरी महालक्ष्मी आटाचक्की असून हे आता नुसते नाव नसून महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या घराघरात पोहोचलेला एक विश्वास आहे. महालक्ष्मी आटाचक्कीने सुरुवातीच्या काळात semi automatic, automatic, fully automatic, त्यानंतर बोलणारी आटाचक्की आणि आता तर डिजिटल युगात मोबाईल ऍपवर चालणारी आटाचक्की अगदी इथपर्यंतचा प्रवास अगदी यशस्वीरित्या केला आहे. दिवाळीचा सण तोंडावर येतोय. दिवाळी म्हटलं की पहिली कोणती खरेदी करावी? टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन नंतर प्रत्येक गृहिणीच्या पसंतीस असलेली आटाचक्की. आणि आटाचक्की म्हटलं की आपला महाराष्ट्रातील लोकप्रिय ब्रँड महालक्ष्मी आटाचक्की. महालक्ष्मी आटाचक्कीचे ब्रँड अम्बॅसेडर आहेत आपले लाडके अशोक मामा. खास या दिवाळी निमित्तानं महालक्ष्मी आटाचक्कीने आणलेली आहे आपल्या सर्व ग्राहकांसाठी एक सॉलिड ऑफर. पंधरा हजार नऊशे रुपयांच्या आटाचक्की खरेदीवरती तुम्हाला मिळणार आहे चक्क पंधरा हजार रुपयांच्या आकर्षक भेटवस्तू. सूर्या कंपनीची चार हजार रुपयेवाली थ्री बर्नरवाली काचेची शेगडी, साडेतीन हजार रुपये किमतीची नॉनस्टिक भांडी, घरामध्ये हवा हवासा वाटणारा डिनर सेट आणि घरातील सर्वांसाठी फायदेशीर असणारी बॉटल, एक पप्पांसाठी, एक मम्मीसाठी आणि एक छोटूसाठी. चार हजार रुपये किमतीवाली ट्रॅव्हल बॅग, तसेच दोन एच पी, तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी पर्यंत सर्व मॉडेल्समध्ये महालक्ष्मी आटाचक्की उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी महालक्ष्मी आटाचक्की शोरूमला नक्की भेट द्या. महालक्ष्मी आटाचक्की, station road, Shahupuri police station समोर, trade centre building, Girish sales जवळ, Kolhapur. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याऐंशी पाच हजार सहा. रेडीमेड गार्मेंट्स मध्ये गेल्या पन्नास वर्षांची परंपरा असणारं एकमेव विश्वसनीय शॉप म्हणजेच पुष्पम. आज आपण आलो आहोत महाद्वार रोडवरील पुष्पम मध्ये.
छोट्या बच्चे कंपनीसाठी shirt, pant, T shirt, kurta, Jodhpuri jackets, Modi jackets यांची भव्य व्हरायटी आपण इथे पाहू शकता. लहान मुलींसाठी गरारा, इंडो वेस्टर्न, अनारकली, लेहंगाज, त्याचबरोबर पार्टीवेअर फ्रॉक, वेस्टर्न आणि जीन्स टॉपची असंख्य व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. सर्व महिलांसाठी अनारकली, चुडीदार, घरारा, पैठणी churidar, lehengas, kurti, co-ord set, baggy jeans, Indo western आणि इंडो वेस्टर्न साडी यांची असंख्य व्हरायटी इथे उपलब्ध आहे. मेन्ससाठी ट्रेडिशनल वेअरमध्ये Modi jacket, kurtas, Indo western, Jodhpuri, blazer आणि शॉर्ट कुर्ताज यांची असंख्य व्हरायटी. सोबतच मेन्सवेअरसाठी printed shirts, partywear shirts, formal shirts आणि टी शर्ट्स यांची भव्य व्हरायटी. दिवाळीसाठीचं खास collection jeans, pants, formal pants, cotton pants आणि कार्गो यांची आकर्षक व्हरायटी. तीन पिढ्यांची परंपरा जोपासलेले, आजीपासून नातीपर्यंत सर्वांची एकच पसंती, पुष्पम. संपूर्ण घरातील प्रत्येकाची खरेदी आता होऊ शकते एकाच छताखाली, तेही आपल्या पसंतीची आणि आपल्या बजेटमध्ये, म्हणजेच पुष्पम मध्ये.
आमच्या असंख्य ग्राहकांना पुष्पम परिवारकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
पुष्पम, महाद्वार रोड आणि राजारामपुरी, Kolhapur.